सर्वांना नमस्कार. आज आपण मिशन आपुलकी अंतर्गत शैक्षणिक साहित्य वितरण समारंभासाठी सगळे एकत्र आलेलो आहोत. आज इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित खानवली गावचे मानकरी आदरणीय श्री जनार्दन परशुराम दळवी साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत. तर मी सर्वप्रथम त्यांचं स्वागत या खानवली गावाचे खानवली खानवलीचे केंद्रप्रमुख श्री पवार सर यांना त्यांनी स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आम्ही त्यासाठी थांबलो.
या कार्यक्रमासाठी उपस्थित खान ग्रुप ग्रामपंचायत खानवली लावगण यांचे विद्यमान उपसरपंच आदरणीय प्रदीपजी गार्डी हे सुद्धा उपस्थित आहेत. तर त्यांचं स्वागत मी या शाळेचे मुख्याध्यापक श्री श्रीकांडे सर यांनी करावं असं त्यांना विनंती करतो. श्री कल्पेश जनार्दन दळवी, तर त्यांचं स्वागत मी
नाही तर कोकणची पण नाव आपण जायचं, आपण जायचं.
या हां तर त्यांचं स्वागत मी श्री श्रीकांडे सर यांना यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. या गावात घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, प्रसंग आहेत, ते आपल्याला लगेच बघायला मिळतात यूट्यूबच्या माध्यमातून. ते श्री Dipak Chaughule सुद्धा उपस्थित आहेत. तर त्यांचं स्वागत मी श्री जनार्दन परशुराम दळवी साहेब यांना करायला सांगतोय, त्यांनी ते करावं असं मी त्यांना विनंती करतो. तर खानवली गावाचे मानकरी श्री जनार्दन परशुराम दळवी साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्दामध्ये आपलं मनोगत मुलांसमोर, विद्यार्थ्यांसमोर व्यक्त करावं.
नमस्कार. खानवली गावची ग्रामदेवता आई नवलादेवी जाकादेवी भराडेदेवी या ठिकाणी उपस्थित माझे सर्व खानवली गावातील सुपुत्र, ज्यांनी आज आपल्यासमोर हा एक सुवर्ण योग घडवून आणलाय, ते माझे वंदनीय जनार्दन दादा दळवी, त्यांचे चिरंजीव कल्पेश दळवी आणि अण्णा चौगुले, विजय शिंदे, उपसरपंच प्रदीपजी गार्डी, दि दिलीप गुरव, संदेश खांडवेकर, सिद्धार्थ आणि Dipak Chaughule. आज या ठिकाणी सांगायचं तात्पर्य वेळ भरपूर झालेला आहे, नाहीतर दादांविषयी बोलायला गेलो तर खूप बोलण्यासारखं आहे. आम्ही दोन हजारला ज्यावेळी हायस्कूल सुरू केलं त्यावेळेपासून दादांनी दातृत्व या गावामध्ये दाखवून दिले. त्याच्या अगोदरही केलं असेल, परंतु ते आम्ही त्यावेळी अल्पवयीन असल्यामुळे एवढं काय ज्ञात नाही, परंतु तेव्हापासून आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहतोय दादांचं कार्य काय आहे ते. हायस्कूलमध्ये जे पहिले शैक्षणिक उठाव जो करण्यामध्ये आला तो त्याच्यात सिंहाचा वाटा दादा यांचा होता. आणि दादांनी प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी आम्ही हायस्कूलचा डोलारा सांभाळत होतो, ते नंतर दोन हजार दोन पासून संचालक मंडळावर आले, तेव्हापासून दादांचं कार्य या सगळ्या संचालकांनी नव्हे तर या गावातील तरुणांनी पाहिलेलं आहे. आणि ते आज आपल्या खानवली गावाचे मानकरी सुद्धा आहेत. त्याचबरोबर नवलादेवी ट्रस्टचे विद्यमान उपाध्यक्ष आहेत.
बसा,
प्रत्येक शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान मोठं आहे. आणि त्या अनुषंगाने दादांनी एक दिवस फोन केला, त्यांचे आमचे संबंध हे जवळचे आहेत आणि त्या अनुषंगाने मला वाटलं दादा विचारपूस करण्यासाठी किंवा ख्याली कुशाली घेण्यासाठी फोन लावतायत. विषय करता करता ते म्हणाले, पवार सर असा असा विषय आहे की मला आपल्या गावातील ज्या तीन शाळा आहेत त्या तीन शाळांना मुलांसाठी शैक्षणिक साहित्य वितरित करायचे, तर करता येईल का?
घ्या घ्या.
तर त्याच्यावर मी म्हणालो दादा बिलकुल आपण निश्चितच करूया. आणि त्या पद्धतीनं त्याने आज हा योग घडवून आणलेला आहे. आपण सर्वजण साक्षीदार आहात. आता दोन नंबर शाळेमध्ये जो सोहळा पार पडला त्या ठिकाणी जे मुलांना किट देण्यात आलं, शैक्षणिक साहित्य देण्यात आलं, ते जर पाहिलं तर आज बाजार मूल्याप्रमाणे त्याची किंमत करता ही आवाक्याबाहेर गोष्ट आहे. परंतु दादांनी आज वयाची आता पंच्याहत्तर सुरू आहे आणि पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये सुद्धा आज लोकांना, लोकांच्या गोरगरीब मुलांसाठी करण्याची जी उमेद आहे त्यांचे चिरंजीव सुद्धा करत आहेत आणि दादांना त्यामुळे आणखीन एक नवीन ऊर्जा येते. मी नवलादेवी मातेसमोर अशी एक प्रतिज्ञा करू इच्छितो की दादांना दीर्घायुष्य लाभून दे आणि या गावातील नव्हे तर पंचक्रोशीतील सर्व गोरगरीब मुलांसाठी, त्याचप्रमाणे गोरगरीब शेतकऱ्यांसाठी काहीतरी करण्याची त्यांना उर्मी मिळू दे. त्याचप्रमाणे कल्पेश चिरंजीव आहेत, त्यांच्या संकल्पनातून यांनी दादाने आज हा उपक्रम केलेला आहे, तर त्यांना सुद्धा दीर्घायुष्य लाभून दे आणि त्यांच्याकडून असंच कार्य सदोदित घडत राहो अशी आई नवलादेवी जाकादेवी चरणी प्रार्थना करतो. आपण सर्व विद्यार्थ्यांना सूचित करतो की दादाने दिलेले जे भेट आहे तुम्हाला, शैक्षणिक साहित्य आहे. त्या शैक्षणिक साहित्य देण्यामागे त्यांची जी काही भूमिका आहे, त्यामुळे भावना आहे, ती भावना जपून तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करा. आपल्या खानवली गावाचं नाव, आपल्या शाळेचं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव कसं उज्ज्वल करता येईल त्या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न करा. नाही तर वह्या मिळाल्या आहेत, कंपास बॉक्स मिळाला आहे, पेन मिळाले आहेत म्हणून काय ते रेमोट्या उडून ते वेस्टेज घालवू नका. आपलं जीवन चांगलं म्हणजे प्रफुल्लित होण्यासाठी, तुम्हाला यशवंत कीर्तिवंत होण्यासाठी दादांनी ही दिलेली अल्पशी भेट ती मोठी मानून घ्या आणि त्याप्रमाणे दादांना दीर्घायुष्य लाभण्यासाठी तुम्ही आई नवलादेवीचरणी प्रार्थना करा आणि या वस्तूंचा लाभ घ्या. आणि दादांना मी विनंती करतो, याही पुढे आपण असेच उपक्रम राबवावेत आणि जोपर्यंत तुम्ही आम्ही एकत्रित आहोत तोपर्यंत आपल्या गावामध्ये आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये कामकाज खांद्याला खांदा लावून करूया आणि निश्चितच त्याच्यातून आपल्या सर्वांना यश मिळेल अशी सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिलीचे कोण कोण विद्यार्थी आहेत उभे राहा.
पहिलीचं
चला या एका बाजूला.
पहिलीवाले उभे राहा, एकटीच आहे.
एकच आहे,
चल चल ये.
एकटीच आहे.
ये पुढे.
ये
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 पुढे, ये पुढे.
हा ये बघा. इकडे
हां, हां.
इकडे तिकडे बघ,
बघ, इकडे बघ,
उभे राहा.
त्यांच्याकडे बघ.
इकडे बघ, इकडे बघ. हा हा
बस.
दुसरी
दुसरी दुसरीचं कोण आहे?
दुसरी आले उभे राहा.
दुसरीचं का हजेर क्रमांकाने या.
जा.
तिकडे
आयुष जा बाळा.
हे चल ये दुसरी वाला ये, उभा राहतो तुला पण मिळणार. आधी हात लाव फक्त तिथं. हा बघ,
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा.
हा घ्या घ्या.
दीपक, हे पण येईल या दृष्टीने बघा.
हा इकडून घे घे.
हां, हां.
तिकडे जा.
हं, ओके.
तिसरी आणखी तिसरी वाले, तिसरीचं
तिसरी आले उठा.
पूर्वा बाळा.
बाई तिकडे बघायचा.
दीपक दादाकडे, काकाकडे.
हे सहा सहा एकशे सहा सहा ते मोठं हे परत ठेवून द्यायचं. ते सहा सहा
या रांगेत या.
या बाळा. काव्य.
क्रमांकानुसार
एक ऍबसेंट आहे, एक संच द्या त्यांच्या ताब्यात.
हं.
हा हे एक हात लावा तुम्ही फक्त.
हं, चालेल.
इकडे बघा फक्त, इकडे बघा.
हां.
हा आणखीन घ्या कुठे तुम्हाला मिळणार आता गावणार आता. हा चिंता करू नका. हा घ्या.
हॅलो,
हे पकड आता चल.
हा हा हा, ठीक आहे. हा दिला की बाहेर घेऊन येईल. नाही नाही, खाली त्यांच्याबरोबर जाणार आहे. हा.
आणखी कोण आहे तिसरीचे? चौथी चौथी
चौथी.
तिसरीचा एक एक पंच द्या तिसरीचा. अहो, ती नवीन आहे ना
एक बंच काढून घ्या. तो ठेवा इथं.
नवीन पिशवी आहे ती.
हा चौथी. हा
चौथी एकच आहे हा, पाचवी आहे.
ओके.
हा हा तिसरीवाल्याचा एक बंच काढून घ्या.
चौथी एकच आहे. अच्छा.
एक कोणतरी आलाय ना ना
पाचवीवाले या, पाचवीवाले.
तिसरीचा तिसरीचा एक आहे.
तिसरा ओळीनं नंबर क्रमांक लावा.
तिसरीचा
एक बंच काढून घ्या, एक एक्स्ट्रा पाहिजे तिसरीवाल्याचा.
तिसरीचा.
हा तो ते शिक्षकांचा घेऊन जा.
तिसरीचा कोण आलेला नाही.
हा तो घेऊन जा तुमच्या ताब्यात.
हां,
हा
एक पाचवी.
पाचवी वाला चेहरे टाळ्या बाबा. हा
दहा मिनिटात निघतो इथे.
चला संदेश खानविलकर. हा पुढे
हं. ओके.
हे घेऊन झालं ना, टाळ्या वाजवायचा आहे ना पुरस्कार दिला.
हं, हं.
असं. हा
अवधू घेतल्यास का काय?
हं. ओके. हं, हं, हं.
आता सातवी सातवी सहावी झालं का?
सहावीची मुलं ते आताचा विषय झाला ना, त्यामुळे गेलेले आहेत.
हा झालं, कमी आहे आता, कमी झालेली आहे.
पण पट किती आपला सहावीचा सहा आहे ना गृहीत धरून सहा पटाची ठेवून द्या, ती मुलं येतील.
हा, ऐकलं का?
हां.
सहावीचे सहा जणांचे घ्यायचे द्यावं लागेल.
आधी हे सातवीचा पण हा.
हा एक मध्ये होता, हा चौथा फेरवला.
ते सरांकडे
हा सरांच्या घेऊन
बघा आता सगळ्यांनी लक्ष द्या.
किती सहावीचे किती?
सहावीचे किती आहेत म्हटलं तुम्ही?
पाच की सहा?
कल्याणी मुंबई.
पाच पाच.
एका एका थैलीमध्ये दे.
हा.
हा, ये दे.
हे
ए बुवा.
तिकडे बघ बघ, फोटो काढायचा आहे, फोटो. तिकडे बघ, तिकडे बघ.
शौर्य, इकडे बघ शौर्य.
दररोज अंगणवाडीत यायचं, लावणीकडे जायचं नाहीये.
हा, वया वया दिलेल्या आहेत आता.
छोटू दुकले बघ, आता वया दिलेली आहे, बॉटल दिलेली आहे, शाळेत यायचं. आई बाबांबरोबर लावणी लावायला जायचं नाही. मी येणार आहे बघायला.
आता हेच पाहिजे संस्था.
माझ्या मला
हा तुझी ती, हा बरोबर, हा छोटीवाली होती ना.
तुझी कुठे आहे? तुझी कुठे आहे? दाखव. तुझी कुठे आहे? दाखव.
शौर्य, शौर्य, बॉटल दाखव तुझी, बॉटल दाखव.
मला नव्हती, मला वेगळी होती.
पार पडलेला आहे. खरं तर आदरणीय दळवी साहेबांचा हा जो उपक्रम आहे तो अतिशय वाखाणण्याजोगा आणि सगळ्यांना प्रेरणा घेण्यासारखा आहे. त्या कार्यक्रमात या त्यांच्या सामाजिक सेवेमध्ये त्यांच्याबरोबर त्यांचे चिरंजीवसुद्धा आहेत, तर त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि हे त्यांचे सामाजिक सेवेचे जे कार्य आहे ते उत्तरोत्तर प्रगतीपथावर असून दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख पवार सर, त्याचबरोबर आपल्या पंचायतीचे विद्यमान उपसरपंच गार्डी साहेब, त्याचबरोबर आपले सर्व सर्वांचे लाडके अण्णा काका, त्याचबरोबर शिंदे साहेब, श्री प्रदीप गुरव, दिलीप सॉरी दिलीप गुरव, त्याचबरोबर संदेश खानविलकर, त्याचबरोबर अंगणवाडी अंगणवाडीच्या बाई, त्याचबरोबर पालक असतील, त्याचबरोबर आपले यूट्यूब यूट्यूबर श्री Dipak Chaughule, या सगळ्यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला जवळजवळ चार चांदच लावलेले आहेत आणि यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या पार पाडला, तर त्याबद्दल त्यांचेसुद्धा आम्ही आभार आहे. आणि जिल्हा परिषद खानवली तीन च्या मार्फत मी मुख्याध्यापक यांच्यामार्फत सगळ्यांचे आभार मानून मी हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.